नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात थट्टे इडली दोन पद्धतीने, प्लेटमध्ये आणि वाटीमध्ये हे कसं बनवायचं हे आज आपण पाहणार आहे. या इडल्या बनवण्यासाठी प्लेटचा स्टँड वापरतात. घरी ज्या प्लेट्स असतात त्यामध्येच हे आपण बनवणार आहे. प्लेट स्टँडची सुद्धा गरज नाही. महत्त्वाचं म्हणजे कमी वेळेमध्ये हॉटपॉटमध्ये हे पीठ आपण आंबवून घेणार आहे. कमी वेळेमध्ये बॅटर सुद्धा फर्मेंट होतं आणि या इडल्या तर मस्त जाळीदार लुसलुशीत बनून तयार होतात. थट्टे इडली बनवण्यासाठी रोजच्या इडलीपेक्षा साहित्याचं थोडंसं वेगळं प्रमाण लागतं. साहित्याचं हे योग्य प्रमाण घेतलं, पीठ या पद्धतीने आंबवून घेतलं तर इडल्या अगदी परफेक्ट बनून तयार होतात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये तीन वाटी इडली राईस घेतलेला आहे. हा तांदूळ नसेल तर रेशनचा तांदूळ सुद्धा वापरू शकता, ज्याचा भात चिकट होत नाही असा तांदूळ वापरायचा. यामध्येच त्याच वाटीने एक वाटी उडदाची डाळ घेतली. अख्खे पांढरे उडीद असतील तर ते सुद्धा वापरू शकता. यामध्येच पाव चमचा मेथीचे दाणे घेतले. आता ही इडली बनवण्यासाठी डाळ आणि तांदूळ वेगवेगळं भिजत ठेवायची काही गरज लागत नाही. एकाच भांड्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी घेतलं, दोन वेळा हे पहा या पद्धतीने हे धुवून घ्यायचंय. हलक्या हाताने चोळून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी यातलं सगळं स्टार्च निघून गेलेलं आहे. दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलं, हे व्यवस्थित बुडेल इतपत यामध्ये पाणी घेतलं, झाकण ठेवायचं, बाजूला ठेवून दिलं. आता दुसऱ्या भांड्यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. यामध्येच त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा घ्यायचा. हे दोन्ही एकत्रच घेतलेलं आहे. दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलं. हे सुद्धा व्यवस्थित बुडेल इतपत यामध्ये पाणी घेतलं. तर आपण नेहमीची जी इडली बनवतो त्यामध्ये साबुदाण्याचा वापर करत नाही, पण ही इडली बनवण्यासाठी थोडा साबुदाणा वापरावा लागतो. आता हे आपल्याला चार ते पाच तास भिजत ठेवायचे. उन्हाळा आहे त्यामुळे चार ते पाच तास लागतात. हिवाळा असेल तर सहा ते सात तास भिजत ठेवायचं. तर हे पहा, दुपारी मी हे भिजत ठेवलेलं होतं, पाच तास झालेले आहेत. डाळ, तांदूळ, साबुदाणा आणि पोहे अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत, चांगले फुललेले आहेत. हे पहा, साबुदाणा सुद्धा अगदी व्यवस्थित मऊ असा भिजलेला आहे. आता सुरुवातीला डाळ आणि तांदूळ वाटून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडंसं काढून घेतलं, त्यातलंच थोडंसं पाणी घेतलं, मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं. मध्ये मध्ये गरज असेल तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि एक मस्त स्मूथ असं बॅटर करून घ्यायचं. नेहमीच्या इडलीपेक्षा थोडंसं सैलसर हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचंय. स्टीलच्या हॉटपॉटमध्ये हे बॅटर काढून घेतलेलं आहे. चपात्या स्टोअर करून ठेवतो ना ते भांडं किंवा कॅसेरोल वापरायचं नसेल तर पातेलं वापरू शकता. याच पद्धतीने सुरुवातीला डाळ आणि तांदूळ थोडं थोडं पाणी घालत बॅटर करून घेतलं. आता साबुदाणा आणि पोहे सुद्धा याच पद्धतीने वाटून घ्यायचे. लक्षात ठेवा, वाटून घेताना एकदम जास्त पाणी ऍड करायचं नाही, थोडं थोडं पाणी घालतच हे वाटून घ्यायचे. दोन ते तीन वेळा हे सुद्धा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आणि हे पहा, यामध्ये साबुदाणा असल्यामुळे थोडंसं हे चिकट चिकट असं बॅटर बनून तयार होतं. तर सगळं आता वाटून झालेलं आहे, हॉटपॉटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये मीठ वगैरे काहीही घालायची गरज नाही, शक्यतो हातानेच हे मिक्स करून घ्यायचं. एकतर मिक्सरला हे आपण वाटून घेतले त्यामुळे थोडंसं गरम आहे, हाताने जर हलवून घेतलं हाताची सुद्धा उष्णता याला मिळते.
तर हाताने चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर झाकण लावायचं. रात्रभर हे असंच ठेवून द्यायचं, म्हणजे सकाळच्या नाश्त्यासाठी याच्या इडल्या बनवून तयार होतील. रात्रभर जर हे आंबून घ्यायचं नसेल तर उन्हाळ्यामध्ये फक्त सात ते आठ तासातच हे पीठ आंबून मस्त तयार होतं. पण शक्यतो नाश्त्यासाठी आपण सकाळीच इडल्या बनवतो, त्यामुळे रात्रभर जरी हे ठेवलं तरी काहीच हरकत नाही. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता तुम्ही पाहू शकता, हे पहा पीठ मस्त फर्मेंट झालेलं आहे, जाळीदार बनलेलं आहे, फ्लफी बनलेलं आहे. ताटामध्येच हे भांडं मी ठेवलेलं होतं, कारण ते पीठ आंबल्यानंतर बॅटर फ्लफी बनतं आणि पीठ बाहेर पडू शकतं. हे पहा इतकं हे फ्लफी बनलेलं आहे की ताटामध्ये सुद्धा थोडंसं पडलेलं आहे. हे पहा बॅटरच इतकं जाळीदार बनलेलं आहे, त्यामुळे इडल्या तर याच्या परफेक्ट बनणारच. त्यामध्ये हे पीठ आंबण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. सकाळी खूप लवकर जरी या इडल्या बनवणार असाल ना, पीठ आपलं अगदी परफेक्ट तयार होतं. आता हलक्या हाताने हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. जेवढ्या इडल्या बनवायच्या असतील तेवढं बॅटर एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. यामध्ये फक्त चवीपुरतं मीठ घालायचं आहे, सोडा अजिबात घालायची गरज नाही. उरलेलं जे पीठ आहे एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. एक ते दोन दिवसांमध्ये हे बॅटर संपवून टाकायचं. पहा फक्त चवीपुरतं मीठ घेतलं, हलक्या हाताने मिक्स करून घेतलं. लगेचच आता याच्या इडल्या बनवायला घेऊयात. इडलीच्या भांड्यामध्येच हे आपण वाफवून घेणार आहे, पण प्लेटवाला Idli स्टँड वापरणार नाही. तर त्यासाठी काय केलं, चार प्लेट्स घेतलेल्या आहेत, त्याला बटर लावून घेतलं. बटर लावल्यामुळे इडलीला चव खूप छान येते. बटरऐवजी तेल किंवा तूप सुद्धा वापरू शकता. प्लेटला तर हे बॅटर अजिबात चिकटून राहत नाही, इडल्या सुद्धा पटकन निघतात. आता अर्धीच प्लेट भरून घ्यायची आहे, याच्यापेक्षा जास्त यामध्ये बॅटर घ्यायचं नाही, कारण या इडल्या सुद्धा चांगल्याच फुगतात. तर हे पहा सगळ्या प्लेट्समध्ये बॅटर भरून घेतलेलं आहे. इथे मी इडलीचंच भांडं घेतलेलं आहे, यामध्ये पाणी घेतलं, एक स्टँड ठेवला, या स्टँडवरती एक प्लेट ठेवली, या प्लेटवरती या पद्धतीची एक जाळी ठेवली. अशा जाळ्या नसतील तर काय वापरायचं हे सुद्धा पुढे सांगितलेलंच आहे. यावरती दुसरी प्लेट ठेवली, त्याच्यावरती दुसरी जाळी ठेवली, तिसरी प्लेट ठेवली, पुन्हा त्याच्यावरती अशीच जाळी ठेवली. आता यावरती चौथी प्लेट ठेवली. दुधाच्या पातेल्यावरती झाकण्यासाठी या पद्धतीच्या जाळ्या मिळतात. अशा नसतील तर हे पहा या पद्धतीच्या प्लेट सुद्धा वापरू शकता. आता याला झाकण लावायचं, मीडियम फ्लेमवरती पंधरा मिनिटे या इडल्या शिजवून घ्यायच्या. तर प्लेटच्या स्टँडची गरज नाही, अशा सुद्धा इडल्या चांगल्या बनतात. पंधरा मिनिटे झालेले आहेत, हे भांडं थोडंसं थंड झालेलं आहे. या प्लेट सगळ्या काढून घेतल्या, तुम्ही पाहू शकता या इडल्या सुद्धा मस्त फुगलेल्या आहेत. प्लेट्स काढून घ्यायच्या, थोड्याशा थंड करून घ्यायच्या. त्यानंतर सुरीने किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने याच्या बाजू अगोदर सेपरेट करून घेतल्या. आणि हे पहा मस्त अशी थट्टे इडली बनवून तयार झालेली आहे. याच्यावरतीच तुम्ही पाहू शकता जाळी दिसत आहे, म्हणजे आतून सुद्धा अगदी परफेक्ट जाळीदार बनलेले असतात. आपल्या नेहमीच्या इडल्यांपेक्षा चव थोडीशी वेगळी लागते, पण चवीला अतिशय छान लागतात. तर प्लेटमध्ये थट्टे इडली तयार झालेली आहे. वाटीमध्ये हे कसं बनवायचं ते सुद्धा पाहूयात. हे पहा छोट्या छोट्या आकाराच्या वाट्या मी घेतलेल्या आहेत, तुम्ही कोणत्याही आकाराच्या छोट्या मोठ्या घेऊ शकता. तेल, तूप किंवा बटर लावून घ्यायचं. अर्ध्यापेक्षा थोड्याशा जास्त या वाट्या बॅटरनी भरून घ्यायच्या. तर इडलीच्याच भांड्यामध्ये जी स्टीमर प्लेट येते ना त्यामध्ये ह्या वाट्या घेतल्या. जर नसेल तर आपल्या घरी जो स्टीलचा चाळा असतो ना त्यामध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता. थोडंसं बॅटर शिल्लक राहिलेलं होतं ते सुद्धा मी एका वाटीमध्ये काढून घेतलं. या इडल्या तुम्हाला प्लेट्समध्ये बनवायच्या असतील पण जाळ्या घरी नसतील तर वाटीमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. हे पहा ही स्टीमर प्लेट अशीच भांड्यामध्ये ठेवली.
झाकण लावायचं, मीडियम फ्लेमवरती पंधरा मिनिटे शिजवून घ्यायचं. पंधरा मिनिटानंतर भांडं थोडंसं थंड झालेलं आहे. हे पहा, या इडल्या सुद्धा मस्त फुगलेल्या आहेत. वाट्या सगळ्या काढून घेतल्या, थोड्याशा थंड करून घ्यायच्या. चमच्याच्या साहाय्याने या सुद्धा इडल्या अगदी अलगद बाहेर निघतात. कपकेक सारखी Idli बनवून तयार झालेली आहे. छोट्या छोट्या वाट्यांमध्ये बनवलेले आहेत, त्यामुळे मुलांना आवडतील अशा या झालेल्या आहेत. तर हे पहा, कोणत्याही आकाराच्या वाट्या किंवा प्लेट्स असू देत, इडल्या परफेक्ट बनतात आणि निघतात सुद्धा. तर वाटीमध्ये सुद्धा ही थट्टे इडली बनवून तयार झालेली आहे. डाळ आणि तांदूळ सुरुवातीला आपण व्यवस्थित चोळून धुतलेलं होतं. यामध्ये साबुदाणा तर आहेच, त्यामुळे या इडल्या मस्त पांढऱ्या शुभ्र दिसतात. बेकिंग सोडा तर अजिबात वापरलेला नाही, तरी सुद्धा अगदी परफेक्ट जाळीदार बनतात. महत्त्वाचं म्हणजे कमी वेळेमध्ये हे आंबवून घेतलंय, त्यामुळे इडल्यांना जास्त आंबटपणा सुद्धा येत नाही. तर हे पहा, या इडलीला सुद्धा मस्त जाळी सुटलेली आहे. आपला मसाल्याचा जो डब्बा असतो ना, त्यातल्या वाट्या मी वापरलेल्या आहेत. मसाल्याच्या वाट्यांमध्ये हळद सुद्धा ठेवलेली होती, त्यामुळे एक दोन इडल्यांना थोडासा पिवळा रंग दिसत आहे. हे पहा, या दोन्ही प्रकारच्या इडल्या मस्त मऊसूत आणि लुसलुशीत झालेल्या आहेत. आता हे पहा, यामध्ये साबुदाणा सुद्धा फक्त पाववाटी म्हणजे मोजून दोन ते तीन चमचे असेल. साबुदाणा असून सुद्धा या इडल्या पचायला जास्त जड होत नाहीत, कारण साबुदाण्याचं प्रमाण कमी आहे, थोडा तरी साबुदाणा यामध्ये वापरावा लागतो. हे पहा, किती जाळीदार ही Idli बनलेली आहे. तर कोणत्याही आकाराच्या प्लेट्समध्ये सुद्धा या इडल्या बनवू शकता, वाटीमध्ये सुद्धा बनवू शकता. पीठ जर हॉटपॉटमध्ये फर्मेंट करून घेतलं ना तर काम अजून सोपं होऊन जाईल. दोन्ही प्रकारच्या इडल्या मस्त जाळीदार बनलेल्या आहेत. आदल्या दिवशीच बॅटरची तयारी जर झालेली असेल, सकाळी झटपट या इडल्या बनवून तयार होतील. खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, पुडाची चटणी किंवा सांबर सोबत सुद्धा या इडल्या चवीला जबरदस्त लागतात. तर रोजची तर Idli आपण नेहमीच बनवत असतो, पण थोड्याशा वेगळ्या चवीची, पचायला हलकी, मस्त पांढरी शुभ्र लुसलुशीत ही Idli नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.